गाईज, कशा आहात तुम्ही? Welcome to my vlog. तर आज आहे रक्षाबंधन, तर आजचा व्लॉग तर व्हायलाच पाहिजे. तर बघा, माझी आरती रेडी आहे आणि भद्रा आज 1:30पर्यंत होता, तर लेट चालू केलं आहे. किती वाजले गणू?
4.
ये फ्रेममध्ये.
4:25.
4:25. आणि गणू कधी आलाय गणू?
1:20.
1:20ला आला बिचारा आणि 4:25ला.
फूल क्यों लेकिन करो?
तू फुल आहेस ना, म्हणून तुला फुल.
<laughs>
याचा काही पता नाही. गणू, तुझं तुझं वेगळं होता ना? तर गाईस, आजचाच दिवस आहे जेव्हा भाऊस वागतो.
नाही नाही, वाको पिको बिको.
मैं ऐसे पहन दूंगी.
जेनजी जनरेशन जुना झाला. अरे अरे.
माझा भाऊस खूप मोठा होऊ दे, फॅट येऊ दे याच्या अंगाला सुकडू. तर गाईज, माझ्याकडून सर्व भावांना हॅपी रक्षाबंधन. आणि आता मी चालली आहे सॅमीकडे. माझ्या सोबत आहे अजिंक्य आणि अजिंक्यनी मी मॅच करत होतो, पण मॅच झालं नाही जरा. आणि आजचं वातावरण डेंजर आहे, थांबा दाखवते. 5 दिवस पाऊस नाही पडला आणि आजच पाऊस पडलाय. काय रे अजिंक्य? वाव. चला लवकर. तर 3, 2, 1. माझा भाऊ. ओ वा वा वा, मस्त वाटतंय.
चालू कर. घेतला कपडे. तुझ्यासाठी घेतले आहे.
मस्त वाटतंय, एकदम मस्त.
तुझी बहीण येते नवीन या वर्षी.
बघ, बॅग घेऊन आल्या, बॅग भरून दे.
मला वाटलं मला काय घेतली.
ए बॅग, गाईज, बॅग घेऊन आल्या, बॅग भरून दे.
मेन रोडला आहे ना?
ए, अगं भारी दिसतो आज, हे बघ, मॅच.
मस्त आहे ना?
छान वाटू.
कडक.
कडक.
सचिन.
कशी आहेस ग? बरी आहेस?
भारी वाटतं.
ए रुपा, शूट आहे मामा का?
हा, मामा का.
तुम्ही कसे आहेत?
ए, मग काय गेलते इथं शिर्डूनला गेलते राखी बांधायला भावातला.
कुठे? हा.
ती तुझं नाव माहिती नाही ना?
हा.
मग ती आली नाही की बोलते तुला इकडे होती.
<laughs> चला बस, चल बस पटपट.
का?
जायचं ना?
ट्रॉफिक झाले ना?
हो जा.
मग बस, बस.
ऍक्सिडेंट झाले, थांबा बाबा. गाईज, आम्ही मस्त फोटो वगैरे घेतले, आता रील्स घेऊ. आणि फोटो बघा किती सुंदर आला. ए नको नको, नाही पोस्ट केलेला असेल तर बरं. आम्ही लाईक करा हा का, लाईक करा आणि कॉमेंट करा.
पहिला करू का? यो पहिला करू?
हा कर, मस्त आहे.
जाम भारी आहे, जाम भारी.
जाम भारी, जाम भारी, जाम भारी. आणि आमचा कुठे आहे तो काम भारी? आज नाही आला काम भारी.
गेल्या वर्षी भेटलेला ना?
हा, गेल्या वर्षी आमच्या सोबतच होता काम भारी. काम भारी, आम्ही तुला मिस केला. आम्ही डिस्टर्ब नाही करू, आज रक्षाबंधन आहे, तू तुझ्या सिस्टर सोबत राहा.
त्याला असं सांगता ब्लॉग चालू करता तुम्ही.
सो आम्ही एक भाईचे बहिणीसाठी थांबले आहोत.
नवीन बहीण येते आपली, नवीन बहीण, New sister.
नवीन sister, new sister. Sammy भाई, सॅमी भाई सगळ्यांना बहीण बनवतो ना सॅमी भाई?
मग बाई
असं नाही का नाही हिला नाही सिस्टर, कोणी असं कोण भाई बोलला तर ती बहीण ना भाई.
यस, कोणी पण या, राखी बांधा, ती आपली बहीण, आपला असं आहे.
हा.
आता बघा, एक महिना अगोदरच एक म्हणजे मुलगी आहे, तिची आई, तिचा पप्पा, तिचा भाऊ, तिचा मामा, त्याही फोन केला का आमच्या पोरीला रील्स बनवायची तुमच्यासोबत. तर मी बोललो या. मी वेळात वेळ काढून भरपूर सारा टायमिंग दिला त्यांना, रील्स बनवली, भरपूर साऱ्या आयडियाज दिल्या आणि उद्या तिला सॉन्गमध्ये पण तुम्हाला बघायला भेटेल. फेऱ्यान
हा, आणि किती किती फॉलोअर्स किती झाले?
200 का 300 होतं, आता 8000,
हा, आणि तिचे आता 8,000 आहे. म्हणजे इन शॉर्ट सॅमी म्हणजे करतो सगळ्यांसाठी.
8000. म्हणजे तिला बोललो रोज 2-3 रील्स टाक, पण भाई टाकायला लागली, मेहनत फुल करतो, ऍक्टिंग पण जबरदस्त आहे एकदम. 11वीला आहे आता ती.
ओ, छोटी आहे.
हा, आणि स्पेशल माझ्यासाठी राखी आणली तिने या वर्षी स्पेशल. तिची मम्मी बोलली तुझ्यासाठी तिने राखी आणली. मी बोललो आपण उद्या बांधू, नाहीतर बोला मी तिकडे येतो दुर्गाडीला. नाही बोलतो घरीच यायचं आहे, घरी जायचं. तर बोला या मग, नाही इलाज या.
<laughs> तसं तर मी त्यांच्यासाठी थांबलोय आणि मग आम्ही काढू.
माझे का थांबवली माहिती आहे का, तिला पण आता थोडासा फेमस व्हायचा आहे, होईलच ती लवकरच. माझा आशीर्वाद लागला, थोडा अक्षताचा बी लागू दे.
<laughs> आज काय नाही, माझ्या आशीर्वादान काय आहे यार, तुझा आशीर्वाद लागला बस आहे.
हो, माझा आशीर्वाद सर्वांच्या पाठीशी आहे. सगळेजण मोठे व्हा, सगळेजण फेमस व्हा. फेमस झाल्याच्या नंतर कधी कोणाला ॲटिट्यूड दाखवू नका. आपला ॲटिट्यूड आपल्या मनामध्ये ठेवा आणि असेच पुढे जा. दोन लोक शिवाय देताना ॲटिट्यूड दाखवल्यावर
कोण तू?
पहिचान सॅमी कालन की.
<laughs> पैशान की सॅमी कॅलन की. तर गाईज, कसं वाटलं तुम्हाला न्यूज? हे न्यूज ऐकासाठी आहे बघा, हे आमचे दोन चिल्लर पिल्लर पण थांबलेलं.
हे थांब बातचीत पुढच्या वर्षी लगीन करायचं तिला. का ए कन्यादान तिला या नाची आपला स्कूटी, स्कूटी, हा स्कूटी.
स्कूटी स्कूटी पाहिजे.
मामातलं त्याला अंदाज उचला उचलेल ना तुम्हाला.
पण मी काय म्हणता, तुम्ही येताना काहीतरी आणायला म्हणजे चायनीज तंदुरी विंदुरी.
नाही, आज श्रावण आहे आणि आज सोमवार आहे ना,
अरे बापरे, आखी तंदुरी घालीत ती
म्हणून
अरे पहिल्यांदा याच्यापासून दोन का तीन पाल्या.
तिने. प्रगती चालू होते ना,
अजून प्रगती होते माझ्या भावाचा बाबा.
अजून प्रगती होते. तर चला
हा, तू पण प्रगती कर, मला पण प्रगती दे.
बाई, बस का तुला माहित आहे ना दरवर्षी गणपती आल्यावर.
गणपती असला का मीच असतेच.
हा मग
छोटूशा लावू ना.
छोटू चला, छोटू चला, जायचं आहे ना.
तुम्ही पाण्याला काय झाला तिकडे नारळ चोराची वेळ आली ना इकडे शिन बघ. माझी बाई माझी बाई माझी बहिणाबाई लहानपणीच्या आठवणी कर
बाई बैना बाई आठवणी काय <laughs> ठेवतो मनी काहीतरी.
ठेवतो बाई बाई माझ्या बहिणीची चांदीची राखी आणली ही भावातला.
गेल्या वर्षी पण यायचं होते अशीच टाईप.
हा चांदीची राखी आणली बहिणीची चांदीची चांगली फिट करा ग. एक तर चांदी महाग झाली आली काय सांगतो चांदी महाग झाले आणि परली नाही पाहिजे.
हा आजकाल झाले. हा
हा
जास्त पाहिजे अजून पाहिजे,
नाही बस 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 बस.
अजून थोडासा प्रेम.
हा
चला जर रक्षाबंधनला जाम मजा येते ते काम करूया.
पाय लागू पाय लागू
गले पण लागू ये.
गले लगाव.
तुम्हाला तो बघत होतो कुठे आहे.
ए निशाबाई आली थांबा, निशाबाई आली, निशाबाई आली. चला गाईस बघ कवडं पैसे बघ कवडं पैसे.
ए, माझं गिफ्ट कुठे आहे?
ये अरे गिफ्टच नाही आणला.
माझं गिफ्ट कुठे आहे?
अरे पण गाडी नाही, चॉकलेट आहे चॉकलेट आहे.
मी चॉकलेट हा कुठे आहे?
हाय हाय तुम्ही चॉकलेट आणला नाही ना मला कुठला पाहिजे.
मी हा मला विचारलं तुला काय पाहिजे.
हा ही घे ही घे ये दे ये दे ही दे ही दे ही दे नंतर. हा गाईस या वर्षी जाम आणल्या किती आणल्या माहिती 15.
माझ्याकडे हातातच होती. हा दे चल. गेल्या टायमिंगला यांनी मला ना ते चिवडा बिडा दिलेला, ते हे चॉकलेट आवडले मला.
जे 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 हा जमेल ना.
चॉकलेट जमेल मला. हा जमेल जमेल.
अरे तो पण ना.
यशू सगळे दिले तरी चालतील, सगळे दिले तरी चालतील.
भांडण भांडण मत करो
चल पैसे काढ,
सुट्टा आणायला गेलता वाटतं कुठेतरी.
बाई. अजून काढले आणले
सुट्टा काढली असेल ना त्यांनी, तयारी
मला वाटलं लय हुशार आहे तो.
पैसे काढ.
500 टाकली तर 100 आणल्या.
गाईज पैसे सगळे दिले तरी. अच्छा हा चुप कर, चुप कर.
उद्या ना उद्या कॅडबरी घेऊन ये ना.
आमचं झालाय व्हिडिओ, फोटो, रक्षाबंधन सगळं झालंय. आणि आता फॅमिली मेंबर सगळे आले आहेत. हाय बोला, हाय. रील झाले.
पॅकअप
हे सगळं मी सांगायला लावते. काय सगळं झालं ना शूट की मी सगळ्यांना सांगते. ए एक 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 गोष्ट बोला, काय माहितीये का, पॅकअप जोरात.
ए
मग आम्ही बोलतो, बोला.
बोला.
पॅकअप.
ऍक्च्युली गाईज त्या दिवशी आम्हाला वाजले 6. तू त्या दिवशी कारण थांबला ना भुर्जी खायला
त्याला तिकडे आणायचं ना काहीतरी मग.
कुठं तिकडून आणायला कोण होता आपल्या बरोबर?
चला काय ह्यांची भांडणं बघा, ह्यांची भांडणं नेहमीच असते.
मी गेलो डोंबिवलीला, मला सांगायचा होता. मला वाटलं काही आणलं असेल वर देवाला सांगला असेल तुम्ही.
नाही
बाय बाय भाई, टाटा.
मला वाटला.
आलंय माझ्या लाडका भावासोबत. तो बघा कसा बसले, मलाच कॉल करत होता. ते बघ, ते बघ दिसतोय मला इकडून. हा रेडी रेडी ठेवा, रेडी. हॅलो, हाय.
टाइम झाला यायचा.
अरे ते भद्रा बिद्रा माहिती ना. त्याने लेट केला, मी लेट नाही केलाय.
काहीतरी होता.
त्याने असा होता. सर्व भावांना हे केलं आहे. एक दोन लागले. अरे हे माझ्याशी लागणार ना. हो, लिपस्टिक के साथ कुछ भी होता, इसके साथ अन्याय किया तो.
राखी बांधता येतो ना, राख्या बांधता.
ए, हे राखी नाहीये. हा, राखी बांधता येते मला. एक राखी पण घेऊन यायला लागेल यांच्यासाठी. वो फुल स्ट्रगल चालू आहे.
हो. बस.
हा, बस. नाही, मिठाई खाऊन. बाय भाई, चले बाय बोल ब्लॉग मध्ये लोकांना.
Bye bye.
हा, बाय. रात्रीचे 1 वाजता मी
सेफ लँडिंग.
Safe landing. आम्ही ड्रोन ड्रोन घेऊन आलोय, ड्रोन.
मजा येते रे. अजून पोहोचलो नसतो आम्ही.
अंशूचा ड्रोन. का वहिनी, कुठे जाणार होत्या?
शिकतो आता.
काय काय
माझी भांडी जास्त थोडीशी, माझी कामवाली नाही का?
काय वहिनी आहे बोलतो, माझी भांडी घालतो तर माझी कामवाली नाही आली. बोल, पहिले विचारते बहिणीला काय खायला, आणि दूध बी उकळत, चहा पण नाही विचारित रातचे 1 वाजता.
म्हणजे एक रात्री 1 वाजता असं कोण येतं?
गेल्या टायमिंगला पण 12:30ला हे केलेला. वहिनी, तुझ्यामुळे लेट होतं, तू जातेस ना वावा ना हे करायला.
अहो, माझ्या भावाला नको जायला का?
नाही तर बघ कशी, बघ कशी.
हा. हा? हे रात्रीचे 1 वाजता त्या पप्पाने राखी बांधली का?
जाऊ ते, काय नाही होत. हो, जाऊ ते, पप्पा नाही आहेत ना म्हणून राखी बांधतो. उई.
अरे तू काय झालं?
काय स्पीड होता रे.
फास्ट वहिनी, वहिनी मारेल नाही तुम्हाला. काय जास्त नको करूया.
ये. मी बहीणच लय लवकर आले.
गोरा येते रे हाऊस पका.
मग माझा भाऊस गोराच आहे. हा, लावा लावा.
ओके.
ओके. आता भाई हे बघ, ह्याच्यामुळे टाइमपास झाला तर मला सांगू नको. याला हुक आहे आणि ती मला हुक बांधतात लगेच.
मला पण प्रॉब्लेम होत होता, लवकर लागतच नव्हतं.
हा ना? नव्हतं, माझं पण नव्हतं लागत. मी किती टाइमपास केले.
अजून वरती मार. ठीक आहे, चल.
बघली का राखी? हे बघ त्याच्यान.
गणपती बाप्पा मोरया.
हा, तुझा आलाय बघ.
तुझाच आहे का ना गाडीतला?
ते अर्ध.
त्यांना दिसत त्याला.
येस येस येस, मस्त आहे, छान आहे.
चल. घ्या, अशी बहिणी का चॉकलेट. चला अजिंक्य, फोटो घ्या आमचा.
थांब, पाय पाडू जरा.
नको, पाय नको पडू.
असं कसं?
आम्ही गेल्या वर्षी पण नव्हता पडला, तर हात करू आम्ही. मग मोठा भाऊस आहे, मला नाही आवडत पाय पडलेला.
रातचे 1 वाजता. <laughs> ए बहिणीच निघ, चल बस झालं तुझी नाटकं, चल बस झालं,
आम्ही रात्री तिथे असतो म्हणून चल.
चल बस बस झालं तुमचं रक्षाबंधन.
कशी हाकलं होतं बघ, तशी म्हणजे माझ्यावर चिडलेली बाई.
मी रात्री 1 वाजता,
तुझी व्हिडिओ काढते.
रात्री 1 वाजता कधी रक्षाबंधन असते का?
हा, बरं
अरे आपल्याला यायला
तू
बाबांनी
उशीर.
काला गेलती सांग ना, बोल ना तू पण तिला.
हा ना वहिनी, असं तू की तुझ्या भावाने किती टाइमपास केला.
तू काला लेट केला यायला?
मला जायला नको माझ्या भावांच्या.
हे फॅन लावा, फॅन लावा आता प्लीज, आम्हाला गरम होतंय.
उद्या पण करू शकतो आपण रक्षाबंधन.
आता फॅन लावा. आणि
अरे उद्या मला शूट आहे, मला हे पब्लिकला दाखवायचं होतं माझा भाऊ.
हे विजल दिलं. ये, एक फोटो काढ.
फोटो काढ. अरे आता कसं नको करू सर. माझं गिफ्ट आहे.
यांचं चालू आल्या मारा माऱ्या.
<laughs>
बकरी सारखी असले परत परत एकदा.
पण अजिंक्य, एवढी ती बसली, वेफर्स घेऊन आला असतास तू.
बोललो मी तिला आणत, तीच बोलली नको आणू.
फोन कर त्याला आणि बोल बनवून ठेव. खाऊ दे, आम्ही पण खाऊ.
अरे सकाळची स्कूल आहे रे.
अरे हा रे बाबा, मला यार, हिची साडी काय वाटत होती.
मग पहिलेच लवकर यायचा ना.
Bye bye, tata, good bye, गया.